Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. दिवाळी म्हटलं की फराळ आलाच. आज मी दिवाळीसाठी खास असा खमंग आणि झणझणीत पोह्याचा चिवडा बनवला आहे. घरच्या घरी अगदी पारंपरिक पद्धतीने तयार केलेला. सणासुदीला काहीतरी कुरकुरीत खायला नसेल तर मजा नाही, म्हणूनच आज बनवला आहे दिवाळीसाठी खास पोह्याचा खुसखुशीत चिवडा, झणझणीत आणि खमंग. चला तर मग लगेचच रेसिपीला आपण सुरुवात करूया. आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत, सुकं खोबऱ्याचे तुकडे घ्यायचे आहेत, जिरं घ्यायचं आहे, डाळ्या घ्यायच्या आहे, हिंग, हळद, मोहरी, जिरं, तीळ घ्यायचे आहेत. चवीप्रमाणे आपण मीठ घालणार आहोत. बारीक कापलेली आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. स्वाद वाढण्यासाठी आपण लसूण घेतला आहे, कढीपत्ता घ्यायचा आहे आणि मिरची घ्यायची आहे. सुरुवातीला आपण पोहे खमंग भाजून घेणार आहोत. पोहे मध्यम आचेवर खमंग भाजायचे आहेत. लक्ष ठेवा, जळू नयेत म्हणून आपल्याला मंद आचेवर हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप प्रेम आणि सपोर्ट द्या. हे पोहे भाजताना हलक्या हाताने हलवत राहायचे आहेत, म्हणजे पोहे तुटत नाहीत आणि छान कुरकुरीत होतात. लक्षात ठेवा, पोह्याच्या चिवड्याची संपूर्ण चव ही पोहे भाजण्यावर अवलंबून असते. हे पोहे आपल्याला मस्त मंद आचेवर कुरकुरीत होत नाही तोपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. मस्त आपले पोहे भाजून झाले आहेत. आपण हे पोहे पेपरावर काढून घेणार आहोत. पुन्हा आपल्याला थोडे थोडे पोहे टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. मी 1 किलोचा पोह्याचा चिवडा बनवणार आहे. साहित्य फार काही भारी लागत नाही, सगळं आपल्या घरात असतंच. पोहे निवडताना थोडे जाडसर पोहे घ्यायचे आहेत. बारीक पोहे घेतले तर पटकन तुटतील. पोहे भाजताना गॅस मंद ठेवा, पटकन खरपूस होतात. हे पोहे हलवताना थोडंसं कंटाळवाणं वाटेल, पण नंतर खाल्ल्यावर सारं तुम्ही विसरून जाल. एवढा पोह्याचा चिवडा खमंग आणि भारी लागतो. मस्त छान असा सुगंध यायला लागला की आपण समजून जायचं पोहे छान भाजले गेलेले आहेत. अशाच प्रकारे मी पुन्हा पोहे व्यवस्थित भाजून घेतले आहेत. आता आपण फोडणी देणार आहोत. भांडं छान गरम करून घ्यायचं आहे हाय फ्लेमवर, म्हणजे खमंग अशी फोडणी बसते. तेल छान आपण गरम करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे.
मोहरी छान आपण तडतडून घेणार आहोत. मोहरी चटकायला लागली की समजायचं फोडणी तयार. मोहरी टाकून आपण छान तडतडून घेतली आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरंसुद्धा छान व्यवस्थित आपण तडतडून घेणार आहोत. मग त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे, तो सुद्धा व्यवस्थित तडतडून द्यायचा आहे. चवीसाठी आपण थोडासा लसूण वापरला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नाही तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. हिंग टाकणार आहोत. नंतर आपण त्याच्यामध्ये बारीक कापलेली मिरची टाकणार आहोत. मिरचीमुळे मस्त अशी झणझणीत चव येते चिवड्याला. लसूण टाकल्यामुळे भारी टेस्ट येते चिवड्याला. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत. सणाच्या दिवसामध्ये घरभर असा खमंग वास दरवळला की फार आनंद होतो. स्वयंपाक करताना थोडं प्रेम आणि थोडा संयम एवढंच लागतं. आता आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत. मस्त आपण हे सर्व एकजीव करून घेणार आहोत. हाय फ्लेमवर मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. खमंग सुवास घरभर दरवळला आहे. फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप टाकायचे आहेत, ते सुद्धा व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. आणि चिवडा करताना मस्त काळजी घ्यायची आहे, सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये धणे टाकायचे आहेत. धणे टाकल्यामुळे चिवड्याचा स्वाद आणखी दुप्पट होतो. छान एकजीव करून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिट हे सर्व आपण साहित्य परतून घेतलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये डाळ्या टाकायच्या आहेत, तीळ टाकायचे आहेत. तुमच्याकडे चिवडा बनवायची अजून कोणती पद्धत असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवा. कोणती टिप्स असेल ती सुद्धा तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता. जर तुम्ही पहिल्यांदाच चिवडा करत असाल तर काळजी करू नका, अगदी सोपी रेसिपी आहे.
चिवडे म्हणजे फराळाचं स्टार्टिंग पॉईंट. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे. घरात दिवाळीचं वातावरण मस्त तयार झालं आणि मग बनवला चिवडा. साहित्य बघितल्यावर वाटतं की अरे एवढंच लागणार आहे, पण चव मात्र जबरदस्त लागते. दिवाळी म्हटली की असा खमंग चिवडा हवाच. आता आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे. दिवाळी म्हटलं की मस्त खमंग चिवडा आपल्याला पाहिजेच. या सगळ्या गोष्टी घरी असतातच, त्यामुळे झटपट चिवडा तयार होतो. चिवडा हा असा पदार्थ आहे जो दिवसभर कुठल्याही वेळी खायला छान लागतो आणि एकदा बनवला की तो 10 ते 15 दिवस टिकतो. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आणि सणासुदीला आपल्याकडे पाहुणे आले की चिवडा द्यायला आपल्याला काहीच हरकत नाही आहे. म्हणजे सणासुदीला पाहुणे आले की पटकन त्यांना द्यायला चिवडा आपण बनवून ठेवायचा. चहाबरोबर काहीतरी खुसखुशीत हवं असतं ना, चिवडा म्हणजे त्याच्यासाठी बेस्ट आहे. आता आपण त्याच्यामध्ये हळद टाकली आहे, छान परतून घेतली आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण जे पोहे भाजले होते ते टाकायचे आहेत. दिवाळीच्या फराळात चिवडा बनवणं ही एक परंपराच आहे. आई, आजी सगळ्यांनी नेहमी तेच केलं आहे. आज आपण तशीच परंपरा जपतोय. गोडाच्या जोडीला झणझणीत काहीतरी हवं असतं म्हणून हा चिवडा आपण बनवतो आणि चिवडा बनवल्यावर फराळ पूर्ण वाटतो. मस्त आपण चिवडा एकजीव करून घेतला आहे. मस्त रंग आला आहे चिवड्याला. दिवाळी म्हणजे केवळ गोडधोड नव्हे तर गोड तिखट आठवणी. मस्त रंग आला आहे चिवड्याला. छान आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. आपण त्याच्यामध्ये थोडीशी वरून साखर टाकणार आहोत. छान एकजीव करून घेतला आहे चिवडा. गरमागरम चिवडा खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.